मागील काही दिवसापासून लासलगाव पोलीस स्टेशन हद्दीत देवगाव तसेच शि वाकद शिरवाडे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेळी चोरी जाण्याचे प्रमाण वाढलेलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक मिरखेलकर सर तसेच आपल्या निफाड डिव्हिजनचे D Y S P Shri K K Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली एक ग्राम सुरक्षा दलाची स्थापना केली होती. त्यानंतर त्यांनी रात्रीचा पहारा करून त्यांच्या मदतीने आपण शेळी चोर चोरी करताना तिथे काही संशयित आरोपींना ताब्यात घेतले होते. त्याच्यानंतर त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी नंतर गुन्ह्याची कबुली दिली आणि लासलगाव पोलीस स्टेशनला जो गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस यातील जी फिर्यादी आहे द्रौपद द्रौपदाबाई बाजीराव शिंदे यांच्या जवळ सहा शेळ्या चोरी गेल्या होत्या. तसेच वाकद येथील काही शेतकऱ्यांच्या शेळ्या चोरी गेल्या होत्या. त्याच्यानंतर यातील जे आरोपी आहे यांनी आम्ही शेळ्या चोरल्या अशी कबुली दिल्याने त्यांना आम्ही आमच्या पोलीस स्टाफ, तपासी अंमलदार तसेच बीट हवालदार मुरडनर संदीप शिंदे बस्ते तसेच इतर पोलीस स्टेशनचा स्टाफ यांच्या मदतीने सदरच्या आरोपींना ताब्यात घेतले. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून ज्या शेळ्या चोरण्यासाठी जे वाहन वापरत होते मोटरसायकल ती ताब्यात घेतली आणि त्यांना माननीय कोर्टाने दोन दिवस पी सी आर दिला. सध्याला ते पोलीस कस्टडीमध्ये आहे, तपास सुरू आहे.